नमस्कार मित्रांनो, आगामी जे दोन हजार चोवीस मध्ये ज्या आमदारकीच्या निवडणुका होणार आहेत, या निवडणुकीमध्ये कोणत्या राजकीय नेत्याला कोणत्या पक्षाचे तिकीट भेटेल हे आपण जनतेचा कौल कोणाकडे आहे हे समजून घेण्यासाठी आज आपण इथं निलंगा मतदारसंघातील गौर या गावात आलेलो आहोत.
नमस्ते.
अं, आगामी जे दोन हजार चोवीस जी आमदारकीच्या निवडणुका होणार आहेत, या निवडणुकामध्ये भारतीय जनता पार्टीला कोणत्या पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टीचे जे प- पक्ष आहे या पक्षातर्फे कुणाला तिकीट भेटेल?
संभाजीराव पाटलाला भेटत.
संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब. सध्या गेली द- दोन टर्म तर त्यांनी सध्या त्यांच्याकडे.
त्यांनीच आमदारकी आहे का त्यांना भेटत तिकीट.
तुम्हाला काय वाटतं, नवीन चेहऱ्याला संधी भेटेल का यावेळेस?
नवीन भेटत नाही.
अरविंद भैया पाटील त्यांचे बंधू आहेत, त्यां- संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब.
नाही नाही, संभाजी पाटीलच तिकीट भेटत.
आणि काँग्रेस पक्षामधून भातांबरे साहेब.
भातांबरे साहेबाला भेटते.
माग मागील दोन टर्म मध्ये जर अशोकराव जे होते पाटील निलंगेकर साहेब त्यांना भेटत होतं.
आता त्यांना भेटणार नाही यावेळेस. सगळे म्हणजे प्रयत्न चालू आहे त्यांचे भातांबरे साहेबाला भेटावं.
भातांबरे साहेब.
हम्म.
अभयदादा साळुंके साहेब पण एक चेहरा आहे, तुम्हाला काय वाटतं त्यांना भेटेल का?
पण भात दादा थोडं माघार घेतले तर भातांबरे साहेबाच्या पाठी सपोर्ट देणार आहे का असं आम्हाला समजलंय.
संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब आणि इकडं भातांबरे साहेब यांना भेटेल.
भातांबरे साहेब
संभाजीराव पाटील साहेब निलंगेकर साहेब आहेत, त्यांच्या कार्याबद्दल तुमची काय भूमिका आहे, म्हणजे कशा पद्धतीने काम वाटते तुम्हाला? गेली दोन टर्म झाले त्यांनीच आहेत.
सध्या ह्या दोन महिन्यात चांगलं काम केले, पण आतापर्यंत काहीच नाही केलेलं आहे. लाडकी बहीण अमुक तमुक योजना ही आल्या, फुकटम योजना, तिने उगाच पॉप्युलर हिरो होऊ लागले तर, पण तसं काही नाही झालं.
अं, गावचे रस्ते वगैरे असतील, लाईट बिलची समस्या वगैरे असेल किंवा अं, पाण्याची व्यवस्था वगैरे असेल, कशा पद्धतीने आपल्या गावामध्ये?
त्याच्यासाठी त्याच्यासाठी आमच्या गावचा सरपंच सक्षम आहे, कामं चांगली केली सरपंचाने.
सरपंच साहेबांची कामं केली. तुम्हाला काय अपेक्षा आहे म्हणजे सध्या
सध्या भातांबरे साहेब यावं अशी अपेक्षा.
भातांबरे साहेब यांच्या? आबादादा साळुंके साहेब यांच्याबद्दल काय मत आहे आपलं?
दादा बी चांगले, दादाबद्दल बी काय आपलं श- ही नाही, पण दादा थोडं जरा माघार घेतल्यासारखं असं चित्र दिसतंय. असं आणखीन बघितलं नाही किंवा दादाची आमची भेट नाही झाली तर त्यांच्या त्यांच्या जर काही जर झाले असे दुमत तर दादाला बी तिकीट दिलं तर दादाचं बी चांगलं मत आहे. दादा बी येणाऱ्या काळाला चांगले आहेत.
मराठा आरक्षणाचा मुद्दा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या जो पेटलेला आहे, त्याच्या विरोधात टॅकल करण्यासाठी, मुद्द्याला मुद्द्याला टॅकल करण्यासाठी लाडकी बहीण योजना आणलेली आहे असं तुम्हाला वाटतंय का?
पेटलेला आहे. शंभर टक्के खरं.
टॅकल होईल का?
होत नाही. जरांगे पाटलाची सभा होणार आहे निलंग्याला येणाऱ्या काळाला.
हम्म.
तिकीट फक्त डिक्लेअर होऊ द्या. येणाऱ्या काळाला निलंग्याला अं, जरांगे पाटील येणार, तिथे सभा होणार आहे आणि जी काही समाज मराठा बांधव आहे का ते सगळे सक्षम त्यांनी जी सांगतील त्या पद्धतीने थांबणार आहे.
हं. जरांगे पाटील साहेब आपल्या निलंगा तालुक्यामध्ये जर उमेदवार त्यांनी दिला तर
त्याच्या पाठीमागे त्यांना हे दोन्ही बी गेले गावाला, मग त्यांच्याच पाठीमागे थांबणार आहे.
त्यांच्याच पाठीमागे.
हा हा.
अं, लाडकी बहीण योजना जी आहे या योजनेबद्दल तुमचं आणखी काय मत आहे?
काहीच नाही, फक्त जनतेची दिशाभूल करण्यासाठी केलेली योजना आहे.
ही योजना फक्त निवडणुकीला पुढे
निवडणुकी फक्त फक्त निवडणूक झाली की ते लावलेली योजना, फक्त निवडणुकीला फक्त दाखवायचे, जनतेला गाजर दाखवून काम करायचं मत आहे. पण जनता फार हुशार झालेली आहे, लय हुशार आहे जनता. पुढली तुमच्या पुढे आम्ही चालला असं झाली जनता. आलेली आले, जेवढे येतील तेवढे घ्या, पण आपलं जे आहे ठोकायचं ते ठोकून जावा असं चालू आहे बघा सध्या ग्रामीण भागात.
आपल्या देशामध्ये तीन स्तरावरती सरकार काम करते, म्हणजे केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टी सरकार आहे, राज्यामध्ये पण भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि आपल्या इथं स्थानिक पातळीवरती पण भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. तुम्हाला कोणाचं काम चांगलं वाटतंय?
सध्या आता आता राज्याचाच विचार करून चला आपण, केंद्राचा विचार काय, केंद्रानं आता सध्याला लाडकी बहीण योजना म्हणा, दोन हजार म्हणा, केंद्रानं तर लाडक्या बहिणीसाठी आपल्याकडे बजेटच नाही म्हणलं, त्याच्यामुळे ते वरलं बजेट तर गेलं. राज्याचाच विचार करून जर चालला तर आता येणाऱ्या काळाला आपण पक्ष बदलला तरी चालणार आहे. जसं कर्नाटकामध्ये चालते तर पक्ष येणाऱ्या पाच वर्षाला टर्न बदलले काम करते, त्यांना बी कळते की आपल्या मागे काम करावं लागते, आपल्याला काम केल्याशिवाय जनतेला पर्याय नाही.
शेतकऱ्यासाठी दोन हजार शिंदे साहेबांनी टाकाय नाही,
त्या काय नाही ते देतो म्हणजे, पण ते बी पैसे दिले नाहीत साहेब.
कारण वरचे आले ह्यांचे राहिले, त्याच्यामुळे लोक नाराज आहेत शेतकरी काही.
भरपूर नाराज आहेत बीजेपी पक्षावर, भरपूर नाराज आहेत. गेल्या सुरुवातीला जी पहिल्या पक्ष पहिल्या वेळी जी मोदी साहेबांनी भाषण केले, पंधरा लाख देंगे, पंधरा लाख कुठे, पंधरा लाख आहेत की मोदी कुठे आहे? सब जनता दिशाभूल करायला लागलेली आहे आणि सगळे जी काही कंपनी आहेत ते सगळ्या बाहेर चालले.
दोन हजारामुळे नाराज आहे बरं का ते शेतकरी.
माननीय संभाजी पाटील निलंगेकर साहेब आहेत, यांच्या कार्याबद्दल तुम्हाला दहा पैकी जर गुण द्यायला सांगितलं तर तुम्ही किती गुण द्याल?
आपण दोनच देणार आहे बघा,
आणि जे प्रभावी व्यक्तिमत्व तुम्ही म्हणाला भातांब्रे साहेब जे आहेत त्यांचं दहा पैकी दहा गुण देणार.
दहा गुण देणार आहे त्यांना बघा आपण. हम्म.
अभयदादा साळुंके यांच्याबद्दल काय विचार?
आठ, हा आठ घ्या.
आठ. जर अभयदादा साळुंके आणि भातांब्रे साहेब यांच्या दोघांमध्ये जर ठरवलं कोणाला काँग्रेसचं तिकीट भेटायला पाहिजे, तुमची भूमिका कोणती आहे?
दादाला भेटलं तर लई चांगला, आमच्या गावच्या जवळला माणूस आहे, चांगला माणूस आहे. तर दादाचं काही जर काही झालं अंतर्गत तर शेवटी भातांबे साहेबाला भेटा, पण दादाला भेटावं अशी अपेक्षा आहे.
भातांब्रे. ठीक आहे मित्रांनो, आणखी आपल्या बाजूला काही जनता उभी आहे त्यांच्याशी विचारूया त्यांचं काय मत आहे ते. भारतीय जनता पार्टीचं तिकीट तुम्हाला यावर्षी कोणाला भेटेल वाटतं आगामी जी निवडणुका होणार आहेत या निवडणुकामध्ये?
संभाजीराव पाटलालाच भेटू शकते.
संभाजीराव पाटील, नवीन चेहरा आर एन पाटील निलंगेकर साहेब यांच्या रूपानं.
नवीन चेहरा दुसरा अजिबात नाही.
काँग्रेस म्हणून कोणाला भेटेल असं वाटतंय?
भातांब्रे साहेब शंभर टक्के.
भातांब्रे साहेब. अं, जर संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब आणि भातांब्रे साहेब यांच्यात लढत झाली तर तुम्हाला काय वाटतंय कोण जिंकून येईल?
दोघात लढ झाल्यावर मग संभाजीभाई पाटील येऊ शकते.
हा, संभाजीराव पाटील निलंगेकर. त्यांचे जे कार्य आहे गेली दहा वर्ष त्यांनी काम करायला लागलेत, त्यांच्या कामाबद्दल तुमचं कसं म्हण काय म्हण भूमिका काय आहे?
काम म्हणजे तेवढं काही केलेलंच नाही त्यांनी.
हा.
जे आहे जे पैसे देणार होते ते खाऊन बसले निवांत.
हम्म हम्म.
शेतकऱ्याच्या जमिनी गेल्या, ह्याने पैसे खाल्ले रोडमध्ये, पासष्ट कोटीचे पैसे होते, ह्याने खाऊन बसले.
हम्म हम्म हम्म.
काय सांगणार यांच्याबद्दल? त्यांनी दोन तर टक्के त्यांना मत दिलेत, आम्ही झिरो पण टक्के देणार नाही.
भातांब्रे साहेब यांच्याबद्दल कशी काय भूमिका तुमची?
त्यांच्या मागे अर्धरात्री उभा टाकू आपण.
त्यांनी सध्या
दादा साळुंके आणि भातांब्रे साहेबाच्या मागे कधी पण अर्धरात्री उभा टाकू, एवढी आपली शंभर टक्के गॅरंटी आहे.
लाडकी बहीण योजना ही सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर राबवत आहे, या योजनेबद्दल तुमची काय भूमिका आहे?
काहीच भूमिका नाही. आता तुम्हाला आमच्या अध्यक्षांनी सांगितलेले, उगाच दिशाभूल करायची इकडल्या इकडे बाया दीड दीड हजार टाकायचे, म्हणजे त्यांना वाटते बायानं पण नवऱ्याला सांगायचं मतदान करा, नवरे बी करतील. पण आमच्या बी गावातल्या बाया अशा हुशार होता, ह्याच्याकडून दोन घेतात तर त्याच्याकडून दोन घेतात आणि तिसऱ्याला मतदान करतात, असं आहे.
मराठा आरक्षणाचा मुद्दा संपूर्ण महाराष्ट्रभर पेटलेला आहे, तर तुम्हाला काय वाटतं, लाडकी बहिणी ही जी योजना आहे ती मराठा आरक्षणाच्या या मुद्द्याला टॅकल करण्यासाठी आलेली योजना आहे का?
हा हा हो. अजिबात नाही.
मग काय वाटतं तुम्हाला,
जरांगे पाटील आता म्हणजे अध्यक्षांनी निर्णय केला येणार तर ती आता आम्ही तर त्यांना देवच मानलो, खरे म्हणतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा जसं आम्ही मानत होतो तसं आज जरांगे पाटलाच्या मागे उभा टाकला.
जरांगे पाटील साहेबांनी जर या तालुक्यामध्ये जर उमेदवार दिला तर तुमचं मत कोणाला असणार आहे?
जरांगे पाटलाला शंभर टक्के असतो,
चेहरा कसा असेल त्याच्यावरती काही मत तुमचं?
काहीच विषय नाही. जे म्हणतील जरांगे पाटील त्यालाच आम्ही हे करणार,
जरांगे पाटील ज्यांना म्हणतील त्यालाच तुम्ही मतदान करणार आहे. लाडक्या बहीण योजनेमुळे सरकारला मतामध्ये काही फरक पडेल का?
अजिबात पडणार नाही. सरकार डुबेल पण वर येणार नाही हे सांगतो.
आरक्षणाचा मुद्दा सध्या पेटलेला आहे, तुम्हाला वाट काय वाटतं की जरांगे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आरक्षण मराठ्यांना भेटेल का?
भेटू शकते, भेटू शकते. मराठा हाय तर शांत आहे, मराठा एकदा पेटला की सगळे पेटवून टाकते, अशा गोष्टी आहेत.
मराठा आरक्षणाच्या या मुद्द्यामध्ये म्हणजे मराठा आरक्षण, मराठाला आरक्षण भेटा म्हणून सगळ्यात मोठा रोडा कोणाचा वाटतोय तुम्हाला?
एवढं काही सांगता येणार नाही.
म्हणजे को- कोणती व्यक्ती तुम्हाला वाटते की बुवा ज्याच्यामुळे आम्हाला मराठा आरक्षणात?
ही छगन भुजबळ त्याला बाई ज्याला बनवली, छगन भुजबळला जी बांगड्या भरल्या तीच तीच, दुसरा काही नाही.
अं, नमस्ते भाई, अं, तुम्हाला काय वाटतंय, अं, निलंगा तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे तिकीट कोणाला भेटेल?
नमस्कार नमस्कार. भारतीय जनता पार्टी ही खूप मोठी पार्टी आहे आणि विचार करून विकास आजपर्यंत ज्यांनी केलाय किंवा विकासाचं ज्यांनी निलंगा तालुका पुढे नेलाय, निलंगा तालुक्यासाठी संघर्ष केलाय, अशाच उमेदवाराला म्हणजे संभाजीराव पाटील निलंगेकर साहेबाला भारतीय जनता पार्टी तिकीट देईल.
अं, गेली दोन टर्म झालं संभाजीभाई पाटील निलंगेकर साहेबांना तिकीट भेटायला लागले आणि त्यांनी जिंकून पण आलेले आहेत. तुम्हाला काय वाटतं, नवीन चेहऱ्याला संधी दिली चालेल का?
चेहरा बदलण्याची गरज ज्या वेळेस मतदारसंघाचा विकास झाला नाही किंवा मतदारसंघातले काही कामं झाले नाहीत किंवा मतदारसंघातील जनतेला त्यांनी जनतेने नापसंती दाखवली त्यावेळेस चेहरा बदलण्याची गरज आहे. परंतु आगामी मागच्या दोन टर्म पासून आम्ही पाहतोय की प्रत्येक गावात पंचवीस पंधरा असेल, दलित वस्ती सुधार योजना असतील, आमदार फंड असेल, खासदार फंड असेल, ज्या काही योजना असतील त्या योजनेतील सगळ्यात मोठी योजना राष्ट्रीय पेयजल योजना, प्रत्येक गावात हर घर जल हर घर नल या योजनेच्या माध्यमातून प्रत्येकाच्या घरापर्यंत पाणी पोहोचवण्याचं काम किंवा विकास काम पोहोचवण्याचं काम ज्या उमेदवाराने केले त्या उमेदवाराला शंभर टक्के तिकीट दिलं पाहिजे.
भारतीय जनता पार्टीतून संभाजीभाईला तिकीट भेटेल, काँग्रेस पक्षातून कोणाला तिकीट भेटेल असं तुम्हाला वाटतंय?
काँग्रेस पक्षाचा जो अजेंडा आहे त्या अजेंड्यावर काँग्रेस पक्ष म्हणजे त्यांच्या उमेदवाराला तिकीट देईल. आता काँग्रेस पक्षामध्ये स्पर्धा तिकीट आणण्यासाठी चालली आहे, परंतु मतदारसंघाला पुढे नेण्यासाठी किंवा मतदारसंघाचा विकास करण्यासाठी कुठला अजेंडा ठेवून त्यांनी तिकीट मागत नाहीयेत. त्यांनी फक्त समोरच्या उमेदवारावर चिखलफेक करून किंवा समोरच्या उमेदवारावर आरोप करून तिकीट मागत आहेत. तर माझं एक आव्हान आहे की बाबा तुम्ही आरोप करून तिकीट मागण्यापेक्षा तुम्ही इथून पुढे आमच्यासाठी, शेतकऱ्यासाठी काय करणार, आमच्या गावच्या जनतेसाठी काय करणार, आमच्या मराठ्याच्या आरक्षणाच्या संदर्भात तुमची भूमिका काय राहणार, या विषयावर उतरावं आणि आपण तिकीट मागण्यासाठी जावं. तुम्हाला सर्व निलंगा तालुका समर्थन देईल.
संभाजी पाटील निलंगेकर साहेब आहेत, यांना कोण दुसरा उमेदवार थांबला असता चांगली अं, चुरशीची लढत होईल असं वाटतं तुम्हाला?
संभाजी पाटील निलंगेकरांनी केलेल्या विकास कामाच्या दृष्टिकोनातून चुरस ही संभाजी पाटलांना कोणीही देऊ शकत नाही, टक्कर कोणीही देऊ शकत नाही. विकासाचा मुद्दा घेऊन समोरचा कुठलाही उमेदवार समोर येऊ शकत नाही, कारण विकास कामाच्या दृष्टिकोनातून संभाजी पाटील निलंगेकरांनी सर्व कामं समाधानकारक केलेली आहेत.
भातांबरे साहेब आणि आबासाहेब साळुंके साहेब या दोघांपैकी जर कोणाला तिकीट भेटलं तर तुम्हाला काय वाटते, कोण त्यांच्या विरोधात चांगली लढत देईल?
आता ते तिकीट भेटल्याच्या नंतरचा विषय आहे, आता मी त्यावर काही बोलू शकत नाही. ज्यावेळेस तिकीट भेटेल त्यावेळेस मी सांगू शकेन.
भारतीय जनता पार्टीने सध्या जी अ, लाडकी बहीण जी योजना आणलेली आहे, या योजनेबद्दल तुमची काय भूमिका आहे?
अतिशय चांगली योजना आहे. भगिनींना त्यांना आपला उदरनिर्वाह भागवण्यासाठी किंवा त्यांच्या गरजा भागवण्यासाठी जी काही योजना त्यांनी घोषित केली, ही योजना फसवी आहे असं बहुतांश जण म्हणत होतात, परंतु ही योजना सक्सेस करून दाखवली, त्याबद्दल या राज्य शासनाचे मी आभार व्यक्त करतो.
ही योजना निवडणुकीच्या पुढे आलेली आहे, याच्यानंतर ही योजना असंच पुढे सातत्याने चालू राहील का?
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री भर सभेत छाती ठोकपणे सांगत आहेत, ही योजना आम्ही अशीच सातत्याने सुरू ठेवणार. परंतु ते जर पदावर नाही राहिले, त्यांना जर जनतेने डावललं आणि त्यांच्या विरुद्ध विचाराचे म्हणजे बहिणीच्या पैसे न देण्याच्या विचाराचे जर सत्तेत लोक आले तर नक्कीच ही योजना बंद पडू शकते.
एवढं बजेट आहे का सरकारकडे की इतर दुसरी कामं असताना सरकारकडे एवढं बजेट आहे असं तुम्हाला वाटतंय का?
मी शेतकरी कुटुंबातला आहे. एखादी कुठली नवीन घरात जर काही करायचं असेल तर मी माझ्या खिशात तेवढे पैसे आहेत का विचार करूनच करतो. ते राज्य चालवणारे राज्यकर्ते आहेत. आता या विषयावर शासनाच्या बजेटबद्दल आपण काही बोलू शकत नाही, परंतु त्यांच्याकडे एवढी क्षमता, ताकद, कुवत असल्याशिवाय त्यांनी एवढी मोठी योजना जाहीर केलीच नाही.
धन्यवाद. चला मित्रांनो, तर अशा पद्धतीने आपण गौर निलंगा मतदारसंघातील गाव आहे, या गावामध्ये आपण जनतेचा कौल विचारलेला आहे. तर आणखी काही इथे मंडळी बाजूला आपल्या उभ्या आहेत, त्यांच्याशी विचारूया आपण त्यांचं काय मत आहे ते. अण्णा, नाव काय आपलं?
मला थोडं समजा.
तुम्हाला काय वाटतंय, भारतीय जनता पार्टीतून कोणता उमेदवार योग्य राहील जेणेकरून जेणेकरून तुमच्या गावचा विकास होईल?
संभाजी पाटील.
संभाजीभाई पाटील निलंगेकर. आणि काँग्रेस पक्षामधून कोणता उमेदवाराला तिकीट भेटेल असं तुम्हाला वाटतंय?
साधा माणूस आपण.
हा, लाडकी बहीण योजना तुम्हाला कल्पना असेल, ही योजना चांगली आहे का, कसं वाटतं तुमचं, काय भूमिका आहे या योजनेबद्दल?
हा हा हे आहे दिवसातून चांगलं आहे, पण अं, त्यांच्या आता पुढलं ठ- ठरवण्यावर आहे, कोणी देत्याल ना देत्याल.
प्रत्येक महिलेला प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये भेटायला लागलेत, तुम्हाला काय वाटतंय, पुरेसे आहेत का दीड हजार रुपये?
परिषद आता पुन्हा देताल अजून काय थोडं वाढवून देताल, नाही एवढंच देताल, त्यांच्या सवडीसारखं, त्यांच्या बजेटसारखं असं तसं देतात.
नमस्ते काय,
नमस्ते.
भारतीय जनता पार्टीतून कोणत्या पक्ष म्हणजे कोणत्या उमेदवाराला तिकीट भेटेल?
संभाजीराव पाटील निलंगेकर.
संभाजीराव पाटील निलंगेकर सर. तुम्हाला काय वाटतंय, नवीन चेहऱ्याला संधी द्यायला पाहिजे का?
बीजेपी ना नको
हा, अरविंद पाटील निलंगेकर साहेब आहेत, संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब आहेत.
नको नको, संभाजीराव पाटील चांगले.
आणि काँग्रेस पक्षातून कोणत्या उमेदवाराला तिकीट भेटेल असं वाटतंय?
अशोकराव पाटील निलंगेकर.
अशोकराव पाटील निलंगेकर साहेब गेली दोन टर्म झाले त्यांनी म्हणजे निवडणुकीमध्ये पराभव त्यांनी पत्करलेला आहे. तुम्हाला काय वाटतंय की तिसऱ्यांदा जर त्यांना तिसऱ्यांदा जर त्यांना तिकीट भेटलं तर ते जिंकून येतील का?
शंभर टक्के येतील, शंभर टक्के निवडून येते.
शंभर टक्के निवडून येतील. दोनदा पराभव पत्करलेला असताना तिसऱ्यांदा तुम्हाला वाटतं त्यांना संधी भेटेल म्हणून?
भेटेल भेटेल.
सर म्हणजे काँग्रेस पक्षाचे जे ज्येष्ठ आहेत
म्हणजे आमच्या तालुक्यामध्ये काँग्रेस पक्षाचे सर्वात ज्येष्ठ नेते तेच आहे, त्यांनाच तिकीट मिळते.
भातांबरे साहेब, अभयदादा साळुंके साहेब यांच्या रूपानं नवीन चेहरा तुम्ही बघता का?
नाही नाही नाही, कालचे येते, यांना तेवढं मतदान पडत नाही.
हा, मतदान पडणार. लाडकी बहीण जी योजना आहे या योजनेबद्दल काय आपली भूमिका आहे?
चांगली आहे की योजना, सरकारनं चांगली राबवली.
चांगली योजना. तुम्हाला काय वाटतं? चांगली योजना आहे. तुम्हाला काय वाटतं, ही योजना असं सातत्याने पुढे चालू राहील का? की राहील?
राहते राहते.
मराठा आरक्षणाचा मुद्दा संपूर्ण महाराष्ट्रभर पेटलेला असताना तुम्हाला काय वाटतंय, लाडकी बहीण योजना या त्या मुद्द्याला टॅकल करेल का?
हा, शंभर टक्के बदलते.
जनता बदलेल का? बदलते जनता?
हम्म महिलावर तर आहे सगळं राजकारण.
महिलावरती राजकारण आहे, बरोबर आहे.
हम्म
अं, माननीय जी जरांगे साहेब आहेत, मनोज जरांगे साहेब, त्यांनी जर आपल्या तालुक्यामध्ये जर उमेदवार दिला तर तुम्ही कोणाला मतदान करताल?
हम्म
म्हणजे त्यांना मतदान भेटेल का?
भेटत नाही, महिला टाकूच देत नाही तर.
भेटणार नाही. मराठ्यांना आरक्षण भेटायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय का?
हो, शंभर टक्के मिळाल.
भेटावं वाटतंय. जरांगे पाटला साहेबांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांना आरक्षण भेटेल असं तुम्हाला वाटतंय का?
हो, वाटते वाटते.
वाटते. जर त्यांनी उमेदवार दिला तर मतदान होणार नाही इथून.
होत नाही होत नाही, कारण विकासाला बघतायत लोक.
विकासाला बघतोय. जरांगे साहेबांच्या नेतृत्वाखाली जो उमेदवार थांबेल त्याच्याकडून विकास होणार नाही असं तुम्हाला काय वाटतंय?
ते कसं आहे, जरांगे पाटील साहेब आरक्षणापुरती मर्यादित आहे, ते राजकारणात नाही आता उतरले.
त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटतंय की ते फक्त आरक्षणापुरतं त्यांचा हे आहे.
हम्म हो.
त्यांचा अजेंडा तर सगळ्या समाजाला पुढे घेऊन जाण्याचा अजेंडा आहे.
आहे ना मग, पण ते राजकारणात राजकारणात त्यांचा अजेंडा नाही, समाजाला पुढे घेऊन जायचं आहे, आम्ही कुठं नाही म्हणतो.
त्यांनी मुस्लिम समाज असेल, जर समजा आता भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस पक्षामध्ये जर लढत लागली तर आपल्या इथून कोणाला म्हणजे मतदान भेटेल किंवा जिंकून कोणता पक्ष येईल?
आमच्या गावामध्ये फिफ्टी फिफ्टी होणार आहे यावेळेस.
फिफ्टी फिफ्टी होऊन जाईल यावेळेस. संभाजीभाईंचं जे काम आहे आमदार म्हणून मागील दहा वर्ष झाले त्यांनी काम केलेलं आहे, त्यांच्या कामाबद्दल तुमची काय भूमिका आहे?
चांगलं काम केले ते.
त्यांच्या कामासाठी जर मी तुम्हाला म्हटलं दहा पैकी काहीतरी गुण द्या तर तुम्ही दहा पैकी किती गुण देसाल?
त्यांना दहा पैकी आठ गुण मिळतील.
दहा पैकी आठ गुण भेटतील. अशोक भाई पाटील निलंगेकर साहेब जर इथं आले तर आणि त्यांच्याकडून जर काम झालं तर तुम्हाला काय वाटतं, काम होईल का
हा, शंभर टक्के होते. अशोकराव पाटील बी चांगले आहे, संभाजीराव पाटील बी चांगले आहे तालुक्याला.
तालुक्यासाठी?
आणि तालुका त्यांच्यामुळे तर स्टँड आहे आज जिल्ह्यामध्ये. निलंगेकर घराण्यामुळे स्टँड आहे.
निलंगेकर घराणा सोडून त्याच्या बाहेर दुसऱ्याला तिकीट भेटावं असं तुम्हाला वाटतंय का?
वाटत.
वाटत नाही. फक्त निलंगेकर घराण्यामध्ये तिकीट भेटायला पाहिजे असं वाटतं.
हम्म हम्म हम्म.
धन्यवाद मित्रांनो. आणखी इथे काही ज्येष्ठ मंडळी उभे आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करूया, त्यांचं काय मत आहे ते जाणून घेऊया. अण्णा, आपलं नाव काय?
गोपाळ पुंडलिक बोरोळे.
गोपाळ
पुंडलिक बोरोळे.
गोपाळ साहेब, आपल्या तालुक्यामध्ये जे सध्या आता आगामी जी दोन हजार चोवीसच्या आमदारकीच्या निवडणुका होणार आहेत, या निवडणुकामध्ये प्रामुख्याने कोणत्याच पक्षांमध्ये लढत होते इथं?
हम्म. कुण्याच पक्षाचं घेणं देणं नाही आम्हाला, वनवे जरांग्याचं घेणं देणं.
फक्त जरांगे साहेब. यावेळेस फक्त जरांगे साहेब. जरांगे साहेबांनी जर उमेदवार नाही दिला आपल्या तालुक्यामध्ये तर तुमचं मतदान कोणत्या पक्षाला असेल?
हा, आमचं मतदानच कॅन्सल करणार आम्ही.
मतदानच करणार नाही, पूर्ण मतदानावरती बहिष्कार करणार आहे.
हम्म. हो,
आणि म्हणून जरांगे साहेबांनी जे म्हणले की तुम्ही या पक्षाला निवडून मतदान करा म्हणले तर म्हणून जरांगे साहेब ज्याला सांगतील त्याला मतदान करणार.
मग करणार. हम्म.
भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहे तुम्हाला काय वाटतं कोणाला तिकीट भेटेल यावेळेस?
ते त्यांचं तर नाव का नका त्या पक्षाचं जे लावलं गावाच्या आमच्या. चला. हम्म.
लाडकी बहीण जी योजना आहे या योजनेबद्दल तुमचं काय भूमिका आहे?
हं. हं. काय एवढं मतदान घेण्यासाठी आहे? चलत नाही, बंद पडते, मला माहित आहे.
दीड दीड हजार रुपये प्रत्येक महिलेला भेटायला लागलेत, भेटतील असं तुम्हाला वाटतंय का?
हम्म. होय. मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की दोन दोन हजार रुपये टाकतो म्हणजे शेतकऱ्याला टाकले, टाकले का नाही? मग ही बी तसंच आहे, एवढं मतदान होत नाही, मिळणार मिळायला मिळायला गेलेले तिकडेच गेले.
तुमची काय भूमिका असेल जर नाही त्यांनी नंतर जर योजना बंद पाडली तर?
पण ते ते भूमिका घ्यायची काय गरज आहे आम्हाला पक्क माहित आहे. हम्म.
आपल्या इथे जो आमदार आहेत माननीय संभाजी पाटील निलंगेकर, गेली दहा वर्ष आपल्या इथे आमदार त्यांनी आहेत, त्यांचं काम कसं वाटतंय तुम्हाला? त्यांच्या कामाबद्दल त्यांची काय भूमिका आहे?
काम चांगलं आहे, भूमिका वाटते काम.
काम चांगले झालेले आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर त्यांचं काय म्हणणं आहे?
त्यांनी आलेच नाही तर आम्ही काय सांगायचं ते म्हणणं काय, गावात आलेच नाही, भेट दिलीच नाही, आरक्षणचं काही बोललेच नाही, तर काय मनगत व्यक्त करायचं? त्यांनी बोलले तर आम्ही सांगितलं होतं तुम्हाला असं म्हणजे तसं म्हणजे.
नाव काय?
दिनकर यादव बोलवले.
अं, दिनकर साहेब, आपल्या इथं प्रामुख्याने कोणत्या पक्षामध्ये लढत होते इथं निलंगा तालुक्यामध्ये?
आपलं देशमुख घराणाच होता निलंगेकर साहेब.
निलंगेकर साहेब म्हणजे भारतीय जनता पार्टी.
अशोकराव
कोणता पक्ष प्रामुख्याने इथे जिंकून येते सतत?
काँग्रेसच येते.
काँग्रेस येते. आता सध्या आपला आमदार कोणत्या पक्षाचा आहे?
आता सध्या रेसमध्ये म्हणलं तर अभयदादा साळुंके.
आवाज सांगून द्या. कोणत्या पक्षामध्ये ते थांबतात निवडणुकीला?
निवडणुकीला नव्हती, यावेळेस थांबणार आहेत.
त्यांना तिकीट भेटेल का?
शंभर टक्के भेटणार.
कोणत्या पक्षातून तिकीट भेटेल त्यांना?
काँग्रेसमधून.
जर त्यांना समजा जर तिकीट नाही भेटलं तर ते अपक्ष म्हणून थांबतील का?
महाराष्ट्र पूर्ण बंद करू की आपण?
महाराष्ट्र संपूर्ण बंद करणार.
हा.
अं, लाडकी बहीण जी योजना आहे,
काहीच माहिती नाही ती कुठली लाडकी बहीण की काय की हं?
घरामध्ये लाभ भेटायला लागला का महिलांना आपल्या इथं?
अजिबात नाही.
फॉर्म वगैरे भरला?
काही आता ती मध्ये एक टाकलं बघा, ज्याच्या खात्याला जी आहे त्याला पडणार म्हणून पैसे. बाकीच्यांनी काय करायचं?
त्यांनी सरकार तर दावा करत आहे प्रत्येकाला पडणार आहेत पैसे.
बाकीच्यांनी काय करायचं? कधी पडणार आहेत? एकोणीस लास्ट तारखे सांगितली ती, कुठे पडले पैसे? एकोणीस तारीख लास्ट म्हणाल ती, आज एकोणीस तारीख पडले का सगळ्याला?
हम्म, हम्म.
हं? सांगा की तुम्ही, कशाची आहे कशाची आहे कशाची सुट्टी येतात? बँका सगळ्या चालू होतात, कोण मला सुट्टी येतात म्हणून?